हे रुपये ते पडतो
तो मळवा इलो मळवा इलो इलो बाहेर गेलो बाहेर गेलो बाहेर गेलो.
घराकडे.
नमस्कार मंडळी, माझं नाव असं महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत डॉब उसपून मासे पकडू. तर खालती गेलो आहोत, मी पाटणा आत आहे. हाय, हाय, चल, हाय. तर खालती जाऊन बघूया. खालती गेलं उपासतात, आपण फक्त खालती जाऊन बघूचा किती मासे भेटले ते. खालती बाबू, रावलो, गौरव आणि ऋग्वेद आणि नागो हे डॉब उपासतात. तर खालती जाऊन बघूया. थंय हे रावल्या किती आत्ताशे आता उसपूक घेतलास काय?
बालडी खाया रावल्या.
बाण घातलेलो आणि उपसूक घेतले नाही.
ए बाबले हय उसप ए हय तो एक तो ए
पाठी नको हा.
दर
तेवढी नाही मोठी आहे जाडी हा तशी ती त्याची
ए गौऱ्या हेका पकडतो बघ.
हे काय हे बघ हे बघ हे बघ हे बघ पुढे येलो.
उसो उसो पाण्यात मासे.
थांब रे, थांब थांब थांब.
रावल्या रावल्या रावल्या
हे मेला वरान या पकडतला.
थांब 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 अरे रावल्या थांब ना.
हे पकड पकड केवढं आबो
हेका धर हेका धर.
खय खय दाखव माका.
लावल्याचे आळ आधी दिलंय हे काय ते मासं घालवलं.
हे बघ
पाणी येऊन देता सगळा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे टाका पिशवीत पटपट.
अरे जया दोन हजार होतात. दर एक सांगायचा
हे बघा थांब रे.
वाट कर.
हे बघ असो काय रे हे बघ हा
घे घे घे
करतो.
दाखव रे
ए
असा असा होय टाक ना थंय.
खाली टाक खाली टाक.
पहिला वाट कर रे काय पा मासे बरोबर आहे.
अरे ऐना ऐना गौऱ्या.
ह्या बघा एवढासा बारक्या डोबा पण भारी भेटतात मासे. अरे सुके टाक हय टाक हय टाक हय टाक.
रे हेका धर रे फटकुरे.
मोठं गावलो.
काय रे पटकुऱ्या दाखव बघा.
तोच हा गौऱ्या तोच हा की दुसरा? नाही जरा लहान आहे. याच्यापेक्षा मोठं मासो आहे आतमध्ये.
यायचे पहिले मागना.
होय होय उसपा रे भारी.
ए ए ए किती हवा काय उसपिया पकडे या झाला उसपून काल
हेका धर रे.
ए शारदा
भरपूर काल एवढे एवढे.
हे दाखव रावल्या. हा चल.
आता उसप्या परत.
ए तू पाय तू तू
फाटुकला फाटुकला.
केव्हा मेले वरान पकडतो पकडा पटपट.
हे बिना काटेची मागे
अरे हा तू तू तो तो
हे बघ भारी रे
मळू.
उठ उठ.
मळो फातू का आता माझा मळो हा.
उपटले उपटले.
हा ऑलरेडी.
काठी घाल काठी.
अरे काटे घाल ढोमस.
आहे ना
शिरोमेल्या वरच्या वर हा.
हा चला झाले. काठी घेतात होती.
गाडी त्याच्यात हा, त्याच्यात.
ए ह्या मारा आता मोठा.
ए कितना मारे गाडी आहे मोठी.
मारच घ्या.
आम काय जमलो जमलो काल मारू.
आम्ही धरू.
ॲ चल भारीच भेटले.
ए गाडी आहे.
या आता उसपून झालेला, आता ह्या उसपूक घेतलेला बाण घालता बाबू आणि फटकुरे तिकडे उपासता. कँग बघा असली असा ती. अरे ऋग्वेद पण उपासता. हे चल
शेंगदाणे शेंगदाणे.
ह्या कलिंगड इकडे ह्या दुसऱ्यांची वाट लावता तोय. अरे किती भेटले? हा सागर सागर मासे दाखवता इकडे. भारीच भेटले सागर. हे सागरची सोय झाली इकडे. बायो काय म्हणतो? बायो काय नाही म्हणत. काय म्हणता काय पोडशी इकडे
त्याला पाणी कसं
मेले उपासतो, बाण घालत नाही.
अरे तकडे ढकल ए ए सरळ ढकल त्या तरी येत ना पाटात ना.
नाही येत नाही मागे.
हा शाबास, शिकान घ्यावा असा.
चल उसप चल हा.
अरे नाग्या काय म्हणतो?
वाचवलं बघ बघ एवढा.
चल आतमध्ये. ए चला पटपट माय. ए चला प्रत्येकाने पन्नास पन्नास बाडले मारायचे. एक दोन किती होत? एक दोन हे यांचे झालेत किती. आणि नंतर हे होत जास्त होबली का इकडे बाबू बांध घालता.
ए जावा.
ते ना
मासे होय ना तुमका? होय उत्साह.
अटकला मारा मारा.
जा तुझा.
जायचं
अरे पन्नास काय झाली तुझी? पुन्हा मार.
मी मारू.
ए
तू ना
तू नको तू नको, काल उपासलो
ए बाबले ए बाबले बोलव.
काल काय उपासल्यानी आता काय मिळत?
याच उपासले.
नाही माशोत माशोत.
हा आज काय मिळतली?
हा मयूर आणि संतोष
काढे या काढो येदी.
काल कोणी
आता राहुलो येलो तू.
चाललो बाबा. ए बघू नको बाकीच्या माराकडे.
जरा जाऊन आता जरा
चाललं.
ए नाग्याक दे ना या साईडने.
मोठी बाटली घे.
राव काय
काय माहिती नाही मारतो ए बाबले मार.
ह्यो कोण?
मार घबा
कोणाची वाट बघतोय? वस्तू पाणी सगळं.
तिकडे मार, तिकडे मार, तिकडे ए बाबू तिकडे मारा.
हय हय दो हय ना दोघांनी मारा. जोरात मारे.
पण दगडाकडे मारे, दगडाकडे
राहुल्या मार, चारच झाली तुझी, मोजतय मी.
मार.
किती मारायचे आहे?
धरून मारा तुझ्या
वीस मारायचे आहे.
यांची दोन बाटले तर माझे पाच बाटले होते.
बरोबर चांगलं आहे.
नाही माझ्या
त्याचे दोन मारले ते पाचच मारतो तू याचे.
आता घालो वास थांबायचं नाही रे पंधरा मिनिट.
होय मला काहीतरी घाला पाणी रिटर्न जा. काय काडी सोडली रे.
हरजाणे कोणी सोडली गाडी?
पाय बिया बहिणीला काच
आता मोठी माणसं गेली आतमध्ये, ही बघा.
ते तू मेल्या रावल्या बोतो रून करू गो तर पाणी जातला मेल्या ह्याचे काय
असा हो असा मारता.
जा तरी जा रावल्या जा.
तिकडनं यशमी देता. आज पब्लिक जास्त.
थांबा नको
काय हे बांध काय
ए रावल्या जा पटकन. अरे जा.
हवा येऊन दे ना, मारून टाकशील.
वर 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 लागी येऊन नका दोघाही.
खरं मारून घेऊन जाईल.
ए लादी रावा नको कोणी.
मासू घे मासू घे तुमुक तुमुक.
अरे असा नाही, मासे नंतर पकडूया.
अरे भेटतले रे.
तुमचा आवाज
ए ए रावले मार पटकन.
राहुलो केंडे किलो
रावलं घरात वैतान वैतान.
ए ऐका ते
कलिंगडा खाऊन येऊ नाही वाटता.
तू काय खाल्लं? काय नाही काय नाही.
काय कुठे?
ही मच्छी ओढले.
मासे बघू घे बघा कसली पब्लिक गेली आधी. चल ऐकत नाही, मासे पकडू फक्त इली.
ह्याच्यात नाही आलं. लादी घाबरतात मासे.
गाडीची गाडी म्हणजे
ते तोंडार मारती तोंड काय
बरोबर पाय
हो चाय पिशी डायरेक्ट.
तरी काय उपास असेल.
ही चाय भारी आहे.
हो तो मासा जाऊन दे, सोडून दिलंय मी.
आठवा रे आठवा.
पाणीला कृष्णा मागना ना पाणीला
चल भाऊ पण
ए
पाय ठेवलेलं होतं मगाशी.
मग तिकडे मासे पकडता.
गाडी आहे.
काडी असा दे चल.
गाडी भेटली तर डायरेक्ट मोठी आहे
काडी इली, काडी इली. बाई काडी इली उगा.
होय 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 काढ होय होय होय
ती पण काडी इली. ती होती आत गेली, चिरीत गेली.
असा काडी असा बारकी.
खाली गेली आता.
सांगते का काल आम्ही तेवढी सुटली आमच्या.
गाडी आहे.
ए बाजूक रो, ए लादी वरचो बाजूक रो.
ए आता पुढे बघा जावा तिकडे.
मी असं बघतो ना.
काही मस्त आहे.
तू असं होय त्यांना लगेच येतो.
ए इतो घे इतो घे तो बघ तो बघ.
बाजूक रो बाजूक रो बाजूक रो.
येतली येतली बाहेर बाहेर येतली बाहेर येतली बाहेर येतली.
मेलो मार त्याच्या अंगावरच पाणी
चाला उपसून चल, पाच मिनिटाचा काम हा.
पाच मिनिटात जावे दोन गावाला
ए दोनचा इंजिन. हे बघ कृष्णा हाताखाली.
तो रावल्या हे
तुला भांडू का बहिणी?
भांडूक नाही रे बाबा.
बेडू तो बेडू
एका जर रावल्या
ए
तो कोण पा बारकी बिडशी त्या आंघोळ
अरे मोठे होत मासे.
नाही ते काय कपाळ मारती कोणाची तरी
केल्या
बघ ए, घे घे घे.
जिवंत ठेवतो.
जिवंत नाही मारून खाऊचे.
जिवंत ठेवू तोपर्यंत.
इथे बघ गाडी आहे.
जिवंत खाऊ मेलेले खाऊ बरे.
हे बघ पुढ्यात बाबू गेलो बाहेर.
जेवण दिलं थांब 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 थांब.
तो कसं उचलतं
कोणतरी पकडा माणूस पकड.
काय आता काय
रे.
कृष्णा माती जाऊन
हे बघ हे बघ कृष्णा, हे बघ हे बघ, पकड पकड, हे बघ मासे साईडला दे बघ, हे बघ हे बघ, घे पिशेत टाक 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 टाक, हळद टाक.
चार पाच मासे.
काय मेलाय कोको. ए आता वाढव, ए चारशे इंजिन लाव.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे गेलो चल.
हो केवढं
देव सापडे दे, देव सापडे दे, देव सापडे दे.
पातळ
हे बघ.
एका चिकन लागता दोन किलो रोज.
अरे ह्याच्यात टाका, बाडले टाक, बाडले टाक सगळे, टाक मासे वत.
काय उपास शिवाय
वत मासे.
अफगाणिस्तान जिंकला नाही.
नाही रे, अरे मार मार फटफट.
आता राणा
अरे काढी
काय झाला?
काडी
अरे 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 आतमध्ये उभं राहून मार कृष्णा, उठ, एका मारून जरा हे मागे.
अरे आतमध्ये ए तो बघ, तो बोललो.
माणसाच्या पाण्यात आहे,
हा चल चल मार.
हे रे बा.
तू माहिती इलो इलो करू नको.
तो ढेकळतो.
ते सगळं एकदमच जाऊन दे सगळं.
रावल्याक दे, रावल्याक दे, तू बाजू राव गौऱ्या, धर रावल्या.
आपल्या मनात आपल्याकडे.
मागे मा- मागे राव, मागे भरपूर भरपूर मागे.
जाऊ दे, सगळं जाऊन द्या पाणी आता लई नाही, चार बाल्टी लावलं.
पाचशे वीस आहे,
द- दगड काढ, दगड काढ, दगड काढ नाही उपास.
हा.
हम्म. उपास बघितलं.
अरे पुढे बघा जावा, मासे गेले पुढे.
एका दोन पाच
मासे नाही तर.
दोन पाच कधी आला.
गाडी खाया.
काल पण एवढाच वेळ लागलेला आपल्या.
चल चल लय होत अजून दगड चावची.
गाडी आहे. मेलो तू.
उठ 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 राहुल.
तो हा तो बर रावल्या भारी रे, टाक बाडले टाक हा.
काठी घे.
गावली काडे गावली.
काहीतरी भेटला.
काहीतरी गावला ना. काडाई त्याच्या आतमध्ये गेली आहे.
मळू तो चल.
काडी घातलं तर हात गेले थोडे आतमध्ये गेले.
ए, चल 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 उठ.
हे राजांना पडते ना पाठी.
अरे उठ.
कृष्णा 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 त्याच्यातच गेली हा.
अरे सुरीत बस.
मला हे
त्याच्या तोलात गेली थांब जरा. एवढ्या पण आता या
तिथे बघा गेला.
ए दाखव इकडे.
बघ, बघ, कवळे बघ आहेत ते.
मेले
तो बघ, पुढे
हे रावल्या उपास, रावल्या उपास.
ए उचल उठ, उठ, जरा पाणी कमी कर. दोन मोठे मस्त मळवे इले.
चल चल थांब रावण मी काढते ते मासे. किती होत बघ.
उपास तरी.
होय त्या दगडाकडे.
रावल्या उपास, रावल्या उपास, पाणी इला.
हा टाक टाक हा मस्त हळद टाक वरती.
ते हे हो हो अरे हो मळवे बघ किती उसपाक दे कृष्णा माता उसपाक दे.
बचन बचन हो, मोठं मळू आहे.
आता थांब थांब रावल्या.
काय करत?
रावल्या उपास.
होतो होतो.
अरे थांब ना रावल्या.
रावल्या तुझ्या पायाखाली बघ.
हे.
बघ पायाखाली त्या पाय बघ या.
तो हात झाला. केचो काय मारता शेंगदाणे. ए चिकन कोण टाकला? कृष्णा बाहेर कृष्णा बाहेर आता उसपाक पाणी वाढला.
उठ रे बाजूक राव. हे मस्त शाबास. हे मळीवे भेटले.
हे मोठं मळू बाहेर जात नाही. हे पुढे लक्ष ठेवा.
बाजू राव.
पुढे मेन लक्ष द्या, हा, पुढे मासे.
इथं केवढं होतं हे तो.
उठ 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 उठ.
अरे राहुल थांब तुला सांगितलेलं आहे ना.
जा थंय बघा जावा हे चौघां.
हे गेलो बाहेर, मळो गेलो.
उठ उठ रावल्या बस झाला.
चला बाहेर सगळे मासे गेले.
हा ठीक आहे.
हे घे, हे घे.
कशा नाही बाई.
झोडून मस्त पैकी.
इथं बघ, इथं बघ, काहीतरी इला. इथे बघ, काडी का?
ए, काळी इली.
येऊन दे, येऊन दे. ते मारू नको.
बाजू रो.
ही बघ, ही बघ.
गाडी गावली.
ए, थांब थांब, याच्यात उचले, थांब बाजू रो कृष्णा.
पकडले ह्याची वरती येतात.
आणि बघा आणि
थांब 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 थांब.
पकडले त्यानं.
नाही, मोठी गेली.
ते पकडले. गावली गाड आहे. काढली गावली.
एक गावली आहे. ए, थांब काडी काय मासे.
दाखव दाखव दाखव. हा भारी टाक.
हा.
चल हे बघा.
चल चालती रे.
ते चल हे बाजू हे बघा.
पाणी स्वच्छ करा रे.
अरे चल.
काय वाटते
इथे बघ, इथे बघ पैशा नाही तर.
अरे उठ उठ रावले आईचं उठ.
ए बाबा कृष्णा येतो लोबो.
अरे उठ. अरे उठ ना आईचं.
उभं लपलो. हे पाडवले तुम्ही.
अरे काय टाकतास?
हे घ्या हे घ्या.
ए सॉरी ह्याच्यात टाक.
ह्याच्यात टाक.
ए पडलं तो हा गेलो मासो.
गेलो.
हय हय टाक, हय टाक रे.
आतमध्ये गेलो, वरात गेलो त्या.
हाय बघ वरती आता.
लावल्या जाड्या.
मुद्दाम काय का मी बघत पण नाही.
उठ उठ उठ.
हे अबू काय?
थांब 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 थांब.
पाया काय उगा पाया काय नाही.
काठी घाल, काठी घाल.
अजून एक काड्या आहे घरात, छोटी बारकी आहे. आज
हातच घालतले आता बियात.
हात गेलो गो.
योगे योगे.
इकडे ढो मस्त.
काठी घुसव. किती नकल नाही उठे.
आज काय गाडी
चल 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 चल.
तो बघ हे कृष्णा पाया खाली लावून
मला बस
ते काय लक्षात नाही इकडे ते माझ्याकडे बघूया.
दे चल. हे बघ हे पशान हाताखाली तो बघ गेलो.
ती भरली नाही, फोटो पण येत नाही.
बाटली भरली झाले दोन एक किलो झाले.
हम्म चार एक किलो आले.
काय टाकलं? धोंड टाकलं. मासे किती दिसत होते या ना सगळे पसार.
पशार काय माहिती आहे.
मासे मासे त्या डोबात गावले नाही, त्या तीन पटीन गावले.
बघ सांगतोय तरी आपलं.
ए लो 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 लो.
अरे हातातलं सुटलं.
उपसू गया रे. काय रे.
हं, ह्याच्या बो-
चावल्या चावलं.
हे उपास उपास पाणी उपास दाखवतो.
चला चला पुढच्या चल.
गाडी नाग नाही गो.
नाही नाही उपास उपास.
अरे बाजूक रवा दी दी.
हे बोलू नको थांब.
ह्या दोन धोंड्या खाली घेऊन रे, पण धोंडो हालतच नाही.
गाडी मोठी आहे.
काय काढ
बाजूक राहू रे.
तो हलतच नाही.
माणसा बघितलं.
बोलूया.
तो मळवो इलो मळवो इलो इलो बाहेर गेलो बाहेर गेलो
किती असते?
अबोय, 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 अबोय.
बाहेर गेलो.
हलता रे तो येतो लो.
Okay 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 okay.
यो बघ कृष्णाच्या समोर.
हा टाक. हे बघ हे उभा बायो टाक आतमध्ये टाक.
धरत नाही.
त्या बियात पाणी येतं ना.
हे बघ हे कृष्णा हे बघ हे बघ.
भिजलो मेले.
कोण तो?
होतो का?
आणि बऱ्यापैकी
त्या काठीकडे
आला गेली.
याच्यात एक मोठी
ते त्या- त्याच्यात गेली असते, त्याच्यात नाही आहे. शेंगटी मिळाली मोठी.
याच्यात पण आहे हो, याच्यात गेली, या दगडाखाली. या दगडाखाली होतं.
दाखव. हा खय रे, हा टाक.
हे काठी दे, काठी खायच्या दगडाखाली या.
या दगडाखाली इकडे आहे, इकडे.
इलो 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 हो, काडी आहे, बारकी आहे रे. ही बघ, ही बघ, बाटली लाव.
गेली खाली बालडी हवी, बालडी हवी, डायरेक्ट
खाली गेली, खाली गेली.
इली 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 इली, दाखव कृष्णा, होय दाखव.
साडेसात किलोची हा. झूम करून फोटो काढू.
एवढं पाणी करून
आता त्याच्यात नको.
काठी दे, काठी भर.
नाही होय. पशान धायच्या ह्याच्यात ना ओलाच घाल, तळीला असतो.
एक
काल मळवे बऱ्यापैकी पंधरा पंधरा होय. मारला का
ए, बाजूला, ए, ए, ए.
ह्याच मारला. पाणी काय नाही हे ना हातानाच काय ते काडी बिडी आतमध्ये गेलेली, हे ना. होय. ह्याच्यात मारला आम्ही. हो.
काल जरा जास्त जास्त
झाला चल, सपला वाटता.
सिमेंटच्या खाली सगळे जाते.
सपला.
असं नाही चालेल, नितीनचे नाही मिळत.
ह्या बी ना असा गेला पशा नीला लक्षात.
सापावर होता ना तो.
नाग नागराव.
हो बघ, हो बघ, एक किलो बारको किलो.
चावत नाही तो. गाडी घरीच आहे.
दोन गाड्या मागा काही दुसरी दिसलीच ना.
मोतीचा डॉग आपला बरा होता. काय नाही.
दुसरी दुसरी दिसली का? त्या सगळ्या केले मोठे गावाचे तिथे.
उपस उपस.
चला झाला संपला.
मी उपास उठ.
पान फुटलो.
हे फोड चला, हे बांध फोड चल. सोड.
आठवते थांब, पाणी.
पाणी काढ. नाही नाही.
विहिरी टाकूची असतील.
कोण खाऊचे असतले ते काडी आहेत.
काडी.
एवढ्या जणांका एवढे मासे भेटले. उठ बघ या.
मोठा झाला.
ए त्यात मासू गेलो.
होय रे, काल जास्त नाही.
काय?
डॉब तर उसपून झाले, ते गेलेत पुढे. तुमका जर व्हिडिओ आवडली असत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.